महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ कर्मचाऱ्यांच्या पगारात कपात करण्यात आली आहे. मार्च महिन्याचे वेतन देण्यासाठी अपुरा निधी मिळाल्यानं आता ही पगारात कपात करण्यात आली आहे. एसटी कामगार संघटना आता आंदोलनाच्या तयारीत आहे. एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या वेतनापोटी 56% वेतन देण्याचे आदेश हे सर्व विभागीय कार्यालयाला देण्यात आले आहेत. 7 तारखेला मिळणारं वेतन अनेक कर्मचाऱ्यांना 9 तारखेला मिळालं. त्यानंतर कपात करण्यात आल्याने कामगार संघटनांनी आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या तयारीत आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळात 87,000 कर्मचाऱ्यांची वेतन देयापोटी 460 कोटीची गरज होती, मात्र फक्त 277 कोटी रुपये मिळालेत. त्यामुळे उपलब्ध निधीमध्ये 56% वेतन देऊन 44% वेतन कपात करण्यात आलं. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारात कपात केल्याचा प्रकार समोर आला आहे.
आणि ड्रायव्हरला मात्र प्रचंड या उन्हाचे चटके सहन करावे लागतात आणि विशेष रूपानं ह्या सगळ्या गाड्या जुन्या झाल्यामुळे प्रचंड हीट, गरम या गाड्या होत्या. अशा वेळेस त्या बिचाऱ्या कर्मचाऱ्यांना 56% पगार देणं म्हणजेच त्यांच्या जखमेवर मीठ चोळणं आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या आता त्या बिचाऱ्या परिश्रम करणाऱ्या माणसाच्या भावनाशी खेळू नये. कोणाचे थांबवायचे असेल थांबवा, एसीमध्ये बसणाऱ्यांचे पगार थांबवा, पण एसटी कर्मचाऱ्यांचे पगार पूर्ण द्या अशी आम्ही मागणी करू.
एसटी महामंडळाची जी अवस्था आहे ती बिकट आहे. आमचे मंत्री प्रताप सरनाईक त्याच्यातून रस्ता काढतायत. जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पेमेंट लवकरात लवकर द्यायची त्यांची भूमिका सुद्धा आहे. त्यांनी तशी मुख्यमंत्र्यांना विनंती सुद्धा केली होती. म्हणून मला वाटतं जास्त काळ एसटी कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार नाही.